तुम्ही पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन अनेकदा घेतलं असेल, पण एक गोष्ट तुमचं लक्ष वेधून घेत नाही का? त्या मुकुटात नेमकं काय आहे? काही लोक म्हणतात ते फक्त अलंकार आहेत, पण जाणकार सांगतात ते एक शिवलिंग आहे. मग विठोबाच्या मस्तकावर खरंच शिवलिंग आहे का? पण विठ्ठल आणि शिव यांचा काय संबंध? तर यामागे आहे एक पौराणिक कथा. चला जाणून घेऊया. या कथेनुसार एकदा भगवान शंकर श्री विठ्ठलाच्या भेटीला आले आणि ते विठ्ठलाच्या मूर्तीत विलीन झाले. श्री विठ्ठलानं भगवान शिवशंकरांना आपल्या मस्तकावर स्थान दिलं आणि म्हणूनच पांडुरंगाच्या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग आहे असं सांगितलं जातं. या शिवलिंगाला दररोज गंध लावून पूजा केली जाते. शिवाय समर्थ रामदास स्वामींनी याबाबत म्हटलंय, विठूने वाहिला शिरदेवे राणा, म्हणजे विठ्ठलाने शंकराला आपल्या मस्तकावर धारण केलंय. याचबरोबर प्रख्यात कवी अनंतरावजी आठवले यांनी आपल्या शंकराच्या स्तोत्रात म्हटलंय, विठ्ठले धरिले शिरी शिवलिंग ते मुकुटा करती, म्हणजे विठ्ठलानं मुकुटाच्या रूपात शिवलिंग धारण केलंय. ही आख्यायिका शिव आणि पांडुरंग यांच्यातील ऐक्य आणि भक्तीचे प्रतीक मानली जाते. पांडुरंग हे विष्णूचे रूप असले तरी त्यांच्या मस्तकावरील शिवलिंग वैष्णव आणि शैव संप्रदायातील समन्वय दर्शवते.
तीन.